आपण बघितलं कायगाव टोकाला कशा पद्धतीने नाशिक आणि नगरचं पाणी Marathawada त येत आहे. मी आता आहे Jayakwadi धरणावर पैठणला आणि पैठण धरणाची पातळी जवळपास ऐंशी टक्के झालेली आहे. एकंदरीतच एकशे दोन टी एम सीचं धरण आहे, त्यातली जवळपास ऐंशी टक्के पाणी पातळी या ठिकाणी वाढलेली आहे आणि दररोज जवळपास पंचेचाळीस चाळीस ते पंचेचाळीस हजार क्युसेसनी पाणी या ठिकाणी येते. पूर्णचे पूर्ण जे Aurangabad ला पंप हाऊस पाणी काढलं जातं ते पंप हाऊस या पाण्याखाली गेलेलं आहे आणि अनेक ठिकाणी सकल भागामध्ये धरणाच्या पाणी पात्रात वा पाणी पातळीमध्ये वाढ झाल्यानं अनेक शेतीमध्ये पाणीही शिरलेलं आहे. मात्र ते Jayakwadi प्रोजेक्टची शेती आहे, त्यामुळे त्या शेतकऱ्यांना काय नुकसान भरपाई मिळणार नाही. एकंदरीतच जवळपास ऐंशी टक्के धरण भरल्यामुळं Marathawada तील काही शहरांची जी आहे पाणी पाण्याची जी समस्या होती पिण्याच्या पाण्याची, ती समस्या जवळपास सुटलेली आहे. आता जवळपास दहा ते अकरा वर्षापूर्वी हे धरण पूर्णपणे भरलं होतं आणि या धरणाचे दरवाजे सोडावे लागले होते आणि पाणी सोडावं लागलं होतं. आता यंदाही जवळपास आज घडीला हे ऐंशी टक्के धरण भरलेलं आहे आणि परतीचा पाऊस नाशिकमध्ये जोरात पडला किंवा आता पाऊस जेवढ्या पद्धतीनं चालू आहे तसा पाऊस जर सतत चार ते पाच दिवस जर राहिला तर जी धरणाची पातळी आहे ते धरण पूर्णपणे भरून जाईल आणि ते धरणातलं पाणी खाली सोडावं लागेल. अर्थातच या धरणातून पाणी सोडणं ही Marathawada साठी आणि Marathawada तील शेतकऱ्यांसाठी, जनतेसाठी आनंदाची गोष्ट आहे. ती वेळ यावी, कारण पाणी सोडलं तर इतर ठिकाणी बीड, उस्मानाबाद, लातूरलाही पाणी जाईल, नांदेडला पाणी जाईल.